हॅलो, नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. सुंदर अशी नारायणपेठ साडी आहे बघा. तो ब्लाऊज मी तयार केलेला आहे टिचिंग ह्याच्यावरचा, तर खूप सुंदर झालेला आहे आणि शॉर्ट व्हिडिओ मी टाकलेला आहे बघा. सगळ्यात वरती आहे हा ब्लाऊज, खूप छान झालेला आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी हे सगळे जे ब्लाऊज आहेत ते टिचिंग झालेले मी तुम्हाला दाखवणार आहे. कसे आहेत, कटोरी आहेत का कसे आहेत वेगवेगळे, ते सगळे मी तुमच्याशी शेअर करणार आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. चला आता बघूया एक एक करून आपण. तर हा आहे नारायणपेठवरचा. तर ह्याची स्लीव सांगितलेली आहे 8 इंच, तर तेवढीच मी इथं टिचिंग केलेली आहे. आणि बॉर्डर काही उरली नाही, त्यासाठी मग मी पाठी मी लेस लावलेली आहे. सांगितल्याप्रमाणे हा फोर टक्स ब्लाऊज तयार झालेला आहे, सुंदर असा बघा. लटकन वगैरे तयार केलेले आहेत. साडी आणि ब्लाऊज दोन्ही आपले तयार आहेत गौराई गणपतीसाठी. तर अजून येणार आहेत न्यायला, म्हणून पटकन मी आपला टिचिंग करून ठेवलेला आहे. हुकलूक वगैरे झालेले आहेत. आणि ह्यांचे 3 आहेत ब्लाऊज, 2 सिंपल आहे, हा एक आहे फोर टक्स. तर हुकलूक वगैरे सगळं व्यवस्थित केलेलं आहे. लटकन वगैरे छान असं बनवलेले आहेत. आणि आता हा ब्लाऊज फायनली रेडी झालेला आहे आपला. काही लाईव्हमध्ये पण मी टिचिंग केले आहे अर्धा आणि अर्धा असं आपलं दिवसा केलेला आहे. आणि हे आहे दुसऱ्या कस्टमरचे आहे, 28 साईजचा ब्लाऊज आहे, कटोरी आहे. अशा खणाचं ब्लाऊज पीस होता तो, पण त्याच्यामध्ये स्लीव आहे ना त्यांची डिझाईनची होती, म्हणजे गोपीबाई सगळे ब्लाऊजला त्यांना तीच बाई शिवायची होती. पण पीस आहे तो, पीसमध्ये खूप प्रॉब्लेम होत होतो ब्लाऊज व्हायला. पण ते मग म्हणतात की होतो होतो, कसं काय होतो आता म्हटलं. आता ही बघा, हा ब्लाऊज बघू शकता तुम्ही किती सुंदर झालेला आहे. हा मी शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेला आहे याचा. शिवून झाल्यावरती मला वेळ मिळत नव्हता व्हिडिओ बनवायला. हा पण चौकोनी गळा आहे आणि गोपीबाई आहे बघा. फ्रिल एकदम असे दाट असे घेतलेलं आहे, तर त्यामुळं खूप लुक चांगला आलेला आहे. लटकन वगैरे बनवलेले आहेत. सुंदर ब्लाऊज आहे हा, छान झालेला आहे बघा. अस्तर त्यांनी दिला होता मला. आणि गडवाल साडी आहे याच्यावरची, त्यातला पीस आहे गडवाल साडीचा. आणि हा आहे बघा, हा पण छान आहे ब्लाऊज पीस. ह्याच्यावरती फॅन्सी अशी गुलाबी साडी आहे. आणि हा आहे मोठी साईज आहे, 40 साईज. तर हा पण मस्त झालेला आहे. ह्याचा ब्लाऊज पीस कमीच होता, पण त्यांनी सांगितलं की मोठं हात शिवायचे आणि साईज पण मोठी आहे, त्यामुळं कपडा थोडासुद्धा उरला नव्हता लटकन बनवायला. पण फायनली हा ब्लाऊज झालेला आहे. तर तो गेला पण आहे ब्लाऊज, नेला पण आहे, पण मी थोडं शूट करून ठेवला होता. आणि हा बघा एक कस्टमरचे हे पण 3 ते 4 ब्लाऊज आहेत यांचे. हा वेगळा आहे, आता गौराई गणपतीमध्ये घालायची आहे साडी, तर याच्यावरच्या साड्या मी पिको फॉलला दिलेल्या आहेत. आणि हा सुद्धा कटोरी ब्लाऊज आहे, हा 28 साईजचा आहे. आता एक ह्यातला टिचिंग करायचं राहिलं आहे आणि आता हा एक आणि तो एक झाला आहे. लाल कलर आणि मरून कलर ते दोन आपले तयार झालेले आहेत. तर हेच मी घेतलेले आहेत दाखवण्यासाठी. सुंदर असे हे दोन्ही ब्लाऊज झालेले आहेत. आणि एकाला मी पायपिंग केलेली आहे रेड कलरचा म्हणजे चॉकलेट कलरचा, आणि लाल कलरचा डायरेक्ट मी पलटी मारलेला आहे. आणि आता पुन्हा तो पहिला आपण काळा ब्लाऊज बघितला आहे त्यातलंच आहे. एक कस्टमरचे 6 ते 7 आहेत ब्लाऊज, त्यातलेच हे मध्ये मध्ये येतात ते दाखवते तुम्हाला मी. जेवढे मी घेतले तेवढे समोर. हा कटोरी आहे, तर हा सगळ्या स्लीव त्यांच्या सेम आहेत. आणि जी पाठीमागचा गळा आहे तो मीडियम आहे, 7-8 8 इंच. तर हा एक आहे त्यांचा, हा सुद्धा त्यांचाच आहे. अस्तर त्यांनी दिले होते आणून मला. आता बघा ही पण स्लीव तशीच आहे, सेम गळा सेम कटोरी सेमच आहे ते ब्लाऊज. हा एक आहे बघा, हा बांधणीचा आहे, एकदम मलमलीचा असा कपडा आहे, छान आहे, बांधणीचा आहे, सुती असा कॉटनचा. तर मस्त हा पण झाला आहे. आणि हा पण त्यांचाच आहे बघा. काही ब्लाऊज गेलेले आहेत माझे, हा पण तसाच आहे. ह्याची पण बाही छान झालेली आहे. सगळ्यांना गोपी बाही आहे बघा. छोटे छोटे प्लेट म्हणजे कमी कमी आल्या तरी चालेल, पण तसेच शिवा असं त्यांनी सांगितलेलं. पण एक दोन ब्लाऊजला खूपच कमी कपडा पुरलाच नाही अजिबात. एकदम पीस होता ना तो 80चा, साईज थोडी कमी होती म्हणून जमलं ते. आता हा जो आहे हा एक एक कस्टमरचे आहेत, असे 3 ब्लाऊज आहेत त्यांचे. एक टिचिंग करायचं राहिलेला आहे, अजून टिचिंग करायचं आहे. काही तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये मी अपलोड करणार आहे, त्याच्यामध्ये आहेत ते ब्लाऊज शॉर्ट व्हिडिओमध्ये बघायला मिळतील तुम्हाला. असे हे आपले गौराई गणपतीचे आपले ऑर्डर आपली कंप्लीट झालेली आहे. 4 ते 5 दिवस झाले होते मी ब्लाऊज शिवत होते. आणि आता पुढे बघा, पुढे पण मी दाखवते जे जे तयार झालेले, ते जेवढे जेवढे तयार झालेले आहेत. आणि साड्या तर मी दाखवलेल्या नाहीत तुम्हाला. साड्या मी 5-6 मी केलेल्या आहेत घरी आणि बाकीचे बाहेर दिले होते, कारण की एवढं शक्य नाही आहे, माझ्याच्याने नाही होत. मी दिवसातून 1 किंवा दोन ब्लाऊज शिवते, जास्त शिवत नाही. कमरेला मला खूप प्रॉब्लेम होतो आणि शिवाय पिकोची मशीन नाही आहे माझ्याकडं, त्यामुळे साड्या बाहेर देते मी. आणि ज्यांना सिम्पल मशीनवर पाहिजे त्यांचे मग मी करते, ते पण वेळ असल्यावरती. आता ही बघा, ही साडी हिला सिम्पलच केलेलं आहे मी. हा ब्लाऊज आणि साडी शॉर्ट व्हिडिओमध्ये मी दाखवलेला आहे. बघा, हा प्रिन्स कट आहे आणि साईज आहे बारीकच आहे. आणि ही बघू शकता तुम्ही स्लीव, पॉप स्लीव अशी छान आलेली आहे. ट्रेंडिंगमध्ये असा चालू आहे. बघा, ही स्लीव खूपच व्हायरल आहे. तर छान असा स्लीवचं डिझाईन झालेली आहे. ब्लाऊज पण सुंदर झालेला आहे. लुक खूप छान आलेला आहे तो ब्लाऊजचा. परत आता बघा, आता मी ही साडी मी नारायणपेठ जी साडी आहे इंस्टाग्रामवर टाकलेली आहे, त्यामुळे तिचं थोडंसं कलर चेंज झालेला आहे. तर ही साडीसुद्धा तयार करून आलेली आहे घरी. तर चला मैत्रिणींनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता हे सगळे आपले ब्लाऊज रेडी झालेले आहेत. 10 ते 15 ब्लाऊज आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा मैत्रिणींनो. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता चला बाय.